वर्षी दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या जयंती निमित्ताने मोफत अटल आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येतं. आज खरं तर आपण पाहतोय अ, मंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते जे दिव्यांग आहेत त्यांना साहित्य वाटप होतं या ठिकाणी. प्रत्येक वर्षी अ, दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या जयंती निमित्ताने या ठिकाणी साहित्य वाटप होत असतं, आरोग्य शिबिर भरवण्यात येत असतं. आज आपण पाहतो तुमच्या हस्ते या ठिकाणी व्हीलचेअर असेल, अ, इतर काही साहित्य असेल ते दिव्यांगांना वाटप करण्यात आले. काय सांगाल?
अ, अटल महाआरोग्य शिबिर हे दोन हजार पंधराला लक्ष्मणभाऊ जगताप यांनी सुरू केलं आणि सातत्याने आज शंकरभाऊ जगताप पण ते क- करतायत. आ, याच्यामध्ये खूप साऱ्या नागरिकांना अ, लाभ मिळतो, म्हणजे लाख लाख लोक इथे तपासणीसाठी येतात, ज्यांना ऑपरेशनची गरज असते त्यांना ऑपरेशन अ, केली जातात नंतर. आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही आज बघितलं की अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांना लागणारं साहित्य, त्यांना मदत होणारं साहित्य, चेअर असतील, सायकल आहे, या सगळ्याचं वाटप आज अ, इथे झालेलं आहे. आणि खूप चांगला उपक्रम आहे. चांगला आज जवळजवळ सातशे वीस लोकांना हे साहित्य मिळालेलं आहे. आणि उपक्रम नुसता चांगला असून चालत नाही, तो सातत्याने करता पण यायला लागतो. त्या पद्धतीने हे सगळे करतात. लक्ष फाउंडेशनचे मराठे सरांनी पण याला मदत केलेली आहे. अ, आमचे सगळे नगरसेवक, आमचे सगळे कार्यकर्ते सुद्धा या शिबिरासाठी खूप सारी मेहनत घेतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, खूप नुसतं चिंचवड नाही तर महाराष्ट्रामधनं लोक या शिबिराला येतात.
अ, दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ यांचीच जी आरोग्य सेवेची परंपरा ती शंकर भाऊंनी पुढे चालवलेली आहे. प्रत्येक वर्षी दोन लाखहून अधिक अ, रुग्ण जे असतात, जे नागरिक असतात या ठिकाणी आरोग्य शिबिराचा फायदा घेत असतात. कसं पाहता एकंदरीत ह्याच्यात?
नाही, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की सातत्य टिकवून एखादं अ, चालवणे, एखादा कार्यक्रम, आणि हा नुसता कार्यक्रम नाही, जवळजवळ जसं तुम्ही म्हणला तसे दोन लाख नागरिकांना याचा लाभ होतो. महाराष्ट्रातनं लोक इथे येतात आणि त्याच्यानंतर सुद्धा फॉलोअप घेऊन याच्यामधले ऑपरेशन्स वगैरे केली जातात. तर हे या शिबिराचं वैशिष्ट्य आहे.
अ, निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत आता अ, मंत्री माधुरी मिसाळ होते. अ, त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. प्रत्येक वर्षी या ठिकाणी अ, आमदार लक्ष्मण जगताप अ, यांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी आमदार शंकर भाऊ जगताप अ, यांच्या वतीने या ठिकाणी मोफत अटल आरोग्य शिबिर आयो- आयोजित करण्यात येते आणि त्याला अ, लाखोंच्या संख्येने जे आहे नागरिक या ठिकाणी येत असतात आणि ते लाभ घेत असतात. आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते अ, या ठिकाणी जे आहे साहित्य वाटप झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.